सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
शिक्षक, त्या गावचे विद्यार्थी, त्यांचे सर्व सहकारी, पालक या सर्वांना विनंती करतो की या सन्मान सोहळ्यासाठी आपण व्यासपीठावर उपस्थित राहायचंय. आदरणीय विजय बापू शिवबापूंच्या वतीने रेशमी साडी आणि सरांना सियारामचा सफारी असा या ठिकाणी सन्मान होतोय. आता राहिलेल्या शिक्षकांना पुढे विना विलंब व्यासपीठावर
इकडे इकडे ए बाळा, चला मागे चला.
यानंतर आणि त्यांचे सर्व सहकारी मिरजकर मॅडम, बोरावके नाना या सर्वांचं या निमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोमनवाडी, रोमनवाडीचे आदरणीय कुंडलीचे कुंभार सर, वैशालीताई बांबळे मॅडम.
हुतात्मा उमाजी नाईक विद्यालय भिवडी तालुकास्तरीय उमाजी नाईक विद्यालय भिवडी शिक्षक वृंद यांनी व्यासपीठावरती यायचे. हे पहा, मंचाच्या डाव्या बाजूने यायचंय. उजव्या आपण उतरणार आहोत आणि डाव्या बाजूने यायचंय, या व्यासपीठावरती यायचंय. दरम्यानच्या काळामध्ये माजी विस्तार अधिकारी श्री गणपत मेहमानी, पदवीधर शिक्षिका, जिल्हा परिषद
यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. पुरंदर तालुक्याचे गट समन्वयक आणि सांगली या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे गराडी गावचे सरपंच नवनाथ रेश्मा शहाजी पोमण यांना विनंती. शाळेच्या आदर्श शिक्षिका, दरेवाडी शाळेचे आदर्श शिक्षक लवकरात लवकर विनंती करतो की आपण तयार राहायचंय होतोय. यानंतर केसगावडे शाळेच्या आदरणीय शुभांगीताई भानुदास
वैशाली काळे उपजिल्हा प्रमुख यांच्या या ठिकाणी आगमन. ताईंना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचे. सुखदुःखाच्या छायेतून करते जसे सार अवघ्या आयुष्याचे, आत्मा कार्यक्रमाचा दर्शवितो तसे हे महत्व प्रास्ताविकांचे. मी आदरणीय
पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार माननीय विजय बापू शिवतारे साहेब गुणवंत शिक्षकांचा सत्कार करणार आहे. त्याबरोबर माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेचे जे काही तालुकास्तरीय विजेते आहेत आणि जिल्हा लेवलला जे आपले कदमवस्तीचे शाळेचा नंबर आलेला होता, त्यांचा एक सत्कार करणार आहोत. त्यानंतर 2023-24च्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये म्हणजे पाच शाळांच्या विद्यार्थ्यांबरोबर कुठेही स्पर्धा करतील तर कमी पडणार नाहीत. त्यासाठी आपण इंग्रजी अध्ययन समृद्धी नावाची एक स्पर्धा असते, शासनाचा उपक्रम आहे, ते घेतली होती. त्यात इंग्रजीची भीती विद्यार्थ्यांची कमी व्हावी, आत्मविश्वास वाढावा. आता इंग्रजी म्हणजे जागतिक भाषा आहे, त्यात जर लहानपणापासून त्यांना चांगली प्रगती असेल तर पुढे जाऊन ते चांगलं इंग्रजी बोलतात वगैरे किंवा इंग्रजीत संभाषण करू शकतात. त्याचबरोबर आपण नासा आणि इस्रोचा जो प्रोजेक्ट आहे पुणे झेडपीचा, त्यामध्ये पण आपण पुणे
अध्यक्ष आदरणीय सुनील लोणकर सर यांना सन्मानित केलं जात आहे. यानंतर पुरंदर तालुका पत्रकार संघाच्या संस्थापक अध्यक्ष आमचे दत्ताराणा भोंगळे यांचा एक सन्मान या ठिकाणी केला जातोय. मी आदरणीय बापूंना विनंती करतो की पुणे जिल्हा पत्रकार. यानंतर पुरंदर तालुक्याचे आदरणीय AT Mane साहेब हे या ठिकाणी बापूंनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. विधीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती, त्या अखंडित ज्योती प्रज्वलित झाल्यानंतर आज आपण पाहतो समाजामध्ये हजारो ज्योती प्रज्वलित झाल्या आणि एका ज्योतीने दुसरी ज्योत प्रज्वलित करण्याचं काम केलं. ज्ञानदानाचं पवित्र काम करणाऱ्या पुरंदर तालुक्यातील सर्व गुणवंत शिक्षक बंधू आणि भगिनींचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. ज्ञान
गुणवंत शिक्षक पुरस्काराच्या निमित्तानं या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले पुरंदरचे भाग्यविधाते माननीय विजय बापू शिवतारे, पुणे जिल्हा शिवसेना शाखा प्रमुख दिलीपबाबा यादव, पुरंदर तालुका शिवसेना शाखा प्रमुख हरिभाऊजी लोळे, पुरंदर तालुका गट विकास अधिकारी माननीय पंकजजी शेळके साहेब, आमच्या शिक्षण विभागाचे नवीनच तडफदार असे वैभवजी डुबल साहेब आणि कार्यक्रमाच्या संयोजकांनी मला
शिक्षण विभागाच्या वतीनं गुणवंत शिक्षक पुरस्काराचं आज आयोजन केलं आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे, गट विकास अधिकारी ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते शेळके साहेब, गट शिक्षणाधिकारी उबल साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार मित्र, उपस्थित सर्व शिक्षक वर्ग आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरं तर एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एकत्रित आलोय. घटक विद्यार्थी घडवतो, समाज घडवतो, देश घडवतो आणि खऱ्या अर्थानं समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सातत्यानं तो त्या ठिकाणी कार्यरत असतो. ग्रामीण भागातली परिस्थिती अतिशय वेगळी असते. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये पालक आपल्या मुला मुलींना शाळेत पाठवतात. पाल्यावरती पालकांचं जास्त लक्ष नसतं, कारण सकाळी आमचा शेतकरी पहाटे 6 वाजेपासून ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत व्यस्त असतो आणि अशा परिस्थितीमध्ये मात्र विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम हे शिक्षक करत असतात आणि म्हणून त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकण्यासाठी हा गुणवंत शिक्षक पुरस्कार दिला जातो.
पुरस्कारार्थी शिक्षक बंधू भगिनींना आदरणीय बापूंच्या हस्ते पूर्ण पोशाख, महिला शिक्षकांना साडी चोळी आणि शिक्षकांना पूर्ण सफारी बापूंनी दिली आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये बापूंचं आपण स्वागत करूया. राजकारणाला, समाजकारणाला, शिक्षणाला संस्कृतीची, समाजसेवेला बांधिलकीची जोड देत आपल्या कार्याचा नंदादीप तेवत ठेवणारे पुरंदरचे धुरंधर नेतृत्व आदरणीय विजय बापू शिवतारे या ठिकाणी मनोगत व्यक्त करतात.
पुरंदर पंचायत समितीच्या वतीने पुरंदर तालुका गुणवंत शिक्षक पुरस्कार 2025 हा संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असणारे, ज्यांचं नुकतंच मार्गदर्शन झालं, जिल्हा परिषदेचे सदस्य, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय दिलीपबाबा यादव, आपल्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी शेळके साहेब, शिक्षणाधिकारी ढोल साहेब, उपस्थित व्यासपीठावर आता सगळीच मंडळी आहेत, एवढ्यांची नावं घेतली तर वेळ होईल आणि म्हणून सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व गुरुजन बंधू आणि भगिनी, मी प्रथमतः ज्यांना ज्यांना म्हणजे मला वाटते 65 महिला शिक्षिका आणि 45 पुरुष शिक्षक, आता ते साड्या आणि हे घ्यावे लागले म्हणून मला फिगर माहीत पडली. मी सगळ्यांचंच मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि त्यांना जाणीव देखील करून देतो की गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाला म्हणजे आनंद तर होतोच, परंतु त्याच्या बरोबरीने जबाबदारीची वाढ होते. जेव्हा आपल्याला पुरस्कार दिला जातो त्यावेळेस तुम्ही खूप चांगलं काम करता, परंतु याच्यापेक्षाही चांगलं तुम्ही काम करू शकता याच्यासाठीची ती पावती किंवा त्याच्यासाठीची ती सूचना असं म्हटलं तर काही गैर होणार नाही. आबांनी सांगितलं आणि सर्वच समाजामध्ये साहित्यामध्ये असं लिहिलं जातं, समाज पुढचा समाज म्हणजे आजचे विद्यार्थी हे घडवण्याचं पुण्याचं काम हे शिक्षकांच्या हातून होत असतं. आणि म्हणून समाजातील अतिशय महत्वाचा घटक कोण असेल तर तो शिक्षक आहे, गुरुजी आहे. ज्याला चांगले गुरुजी मिळाले त्यांचं कल्याण झालं, आणि ज्यांना चांगले गुरुजी मिळाले नाही ते जेव्हा चुकतात त्यावेळेस असे म्हणतात, बापू तुमच्यासारखे गुरुजी आम्हाला मिळाले नाहीत ना, म्हणून अशा चुका होतात. अगदी नेत्यांच्या भाषेत सांगतो, नावा कोणाची घेत. आणि म्हणून शिक्षकाचं अतिशय महत्व खूप महत्वाचं आहे. 1969 साली विधानसभेमध्ये शिक्षण या विषयावर चर्चा झाली होती आणि त्याच्यानंतर 2009 साली डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये ती झाली आणि त्यावेळेस पहिल्यांदा मी आमदार झालो. अनेक आमदारांनी भाषणं केली, मी ऐकत होतो आणि अगदी शेवटी मी भाषणाला माझं नाव दिलं. सगळ्यांची भाषणं ऐकली. आमदारांनी एकच सांगितलं, माझ्या गावामध्ये ही शाळा अशी आहे, माझ्याकडे ह्या अडचण आहे, माझ्याकडे कॉम्प्युटर द्या, मग ती शाळा बांधा, मग ते टॉयलेट नाही आहे, सगळ्या तक्रारी तक्रारी तक्रारी. भौतिक सुविधा जास्तीत जास्त द्याव्यात अशा प्रकारची कल्पना. मी भाषणाला उठल्यानंतर मी म्हटलं की हे सगळं जरी खरं असलं, अनेकांची मी भाषणं ऐकली आणि त्या भाषणांमधून मला एकच ध्वनित झालं की चांगल्या चांगल्या सोयी सुविधा या शाळांमधून असायला हव्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना दोघांना थोडंसं सोयीस्कर. शेळके साहेब बसलेत, एक अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आणि माझं भाषण त्यावेळेस ते गाजलं. मी म्हटलं होतं की निव्वळ भौतिक सुविधा करून पुढची पिढी घडू शकत नाही.
ते आवश्यकता आहे, परंतु ते अल्टिमेटम नाहीये, तो निर्णायक नाहीये. शिक्षकाला शिक्षक असण्याची जाणीव करून देणे आणि शिक्षकाने तशा प्रकारचं हाडात शिक्षण बिंबवणे हा अतिशय महत्वाचा भाग आहे. ज्या दिवशी तो होईल त्या दिवशी भौतिक सुविधा कमी जरी असतील ना तरी जाणारी मुलं पुढे जाणारच जाणार. आणि मग मी विष्णू गुरुजी ताकवलेंचं उदाहरण दिलं. मी म्हटलं होतं मी चौथीपर्यंत, दुसरी चौथीला मुंबईत होतो, वांड होतो. आता मी एकदा इथे काय बोललो होतो ते परत बोलणार नाही, तर उद्या परत एक बातमी होईल. आणि चौथी पाचवीला असताना त्यांनी त्या क्षणाला सरदार म्हणून अनेक वेळा मी आणि मग पाचवी, सहावी, सातवी, मग पाचवी 25 दिवसात त्यांनी तयार करून घेतली आणि फर्स्ट क्लासने पास. सहावी, सातवी, सातवीला असताना फायनलची परीक्षा, इकडे पाच शाळा जिल्हा परिषदेची हरगुलची शाळा. संध्याकाळी 5ला शाळा सुटायची, 7ला आम्हाला परत यायचं, जेवण वगैरे करून परत शाळेत यायचं. 20 मुलं असायची, लाईट नव्हती, गॅसची बत्ती गुरुजी पेटवायचे आणि 7ला बरोबर तयारी असायची. 9 पर्यंत गुरुजी आधीचा अभ्यास घ्यायचे. पोटी खाली त्याच्यावर बसणे वगैरे, श्रीमंत घरातल्या आवाजासारखे लोक काय असायचे ते गोदाड्या बिदाड्या चांगल्या घेऊन जायचे, आमच्याकडे काहीच नसायचं. आणि मग 9 वाजता गुरुजी संपून निघायचे, लाईट ऑफ करायचे, बाहेरून दरवाजा बंद करायचे आणि पहाटे 4:45 वाजता पुन्हा गुरुजी त्यांच्या 2 किलोमीटर लांब असणाऱ्या गोठ्यावरून परत शाळेत यायचे, गॅसची बत्ती पेटवायचे. उठा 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 उठा. आजही माझ्या कानात तो आवाज घुमतो राहायचा. 5 ते 7 पुन्हा शिकवायचे, 7ला घरी जायचो, 10ला परत यायचो. कुठचाही एक्स्ट्रा पगार नव्हता. विधानसभेत मी सांगितलं, काही नव्हतं, कुठच्या शिक्षकांचं किंवा सरकारचं सर्क्युलर नव्हतं, काही नव्हतं. पण अंतर्मनाने मला आता जे पुस्तक दिलं ते सुद्धा कसं एकदम सहश्री सूक्ष्म विकारोपर विजय, कॉन्करिंग your inner.